ॐ नमः शिवाय. अमुष्यत्वत्सेवा समधिगतसारं भुजवनं बलात् कैलासेऽपि त्वदधिवसतौ विक्रमयतः. अलभ्या पातालेऽप्यलसचलिताङ्गुष्ठशिरसि प्रतिष्ठा त्वय्यासे ध्रुवमुपचितो मुह्यति खलः. samashloki. जयाचे दोर्दंडी अतुल बलत्वत्सेवन कृपे मदे तत्पेलाया तव भुवन कैलास उपटे. तुवा पादांगुष्ठी नगदडपिता दैत्य चिरडे प्रसादे उत्कर्षा चढुनि खलमोहातची बुडे.
भावानुवाद. पण तुझ्याच सेवेने बळ प्राप्त झालेल्या बाहुसमूहाचा पराक्रम तो जेव्हा तुझ्या वसतिस्थानावर कैलासावर सुद्धा दाखवू लागला, तेव्हा अगदी सहजपणे तू पायाच्या अंगठ्याचे टोक हलवले असता त्याला पाताळात सुद्धा जागा राहिली नाही. खरोखर समृद्धी दिलेला दुष्ट मोह पावतो, कृतघ्न होतो, हेच खरे. रामायणातील कथेनुसार कैलास पर्वतामुळे आपले विमान अडत असलेले पाहून रावणाने आपल्या आराध्य दैवताचे ते स्थानच उखडून टाकण्याचा प्रयत्न करून आपली मग्रुरीच दाखवली. तेव्हा शिवाने आपल्या सामर्थ्याची चुणूक दाखवून त्याला पूर्णपणे निष्प्रभच करून टाकले. पण तो आशुतोष शंकर त्याच्या सुस्वर स्तवनाने पुन्हा प्रसन्नही झाला आणि त्याला आपल्या अंगठ्याने दाबलेल्या पर्वताच्या भारातून त्याने मुक्तही केले आणि राव म्हणजे मोठ्याने आवाज करणारा त्याला रावण म्हणून ओळख दिली. ओम नमः शिवाय.